आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री आणि भाजप नेते अमित शहा यांची भेट घेतल्यामुळे मनसे आता भाजपसोबत महायुतीमध्ये सहभागी होणार असल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आणि तसं जर झालं तर मनसेच्या स्थापनेपासूनची म्हणजेच गेल्या 17 वर्षातील मनसेची ही पहिलीच युती असेल. त्यामुळे एक पक्ष एक नेता आणि बदलत्या भूमिका असं राजकारण करणाऱ्या मनसेला याचा निश्चित फायदा होईल हे मात्र नक्की. परंतु तो फायदा नक्की कसा होईल जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. खरं तर मराठी अस्मितेचा मुद्दा घेऊन राजकारण करणाऱ्या राज ठाकरेंशिवाय Maharashtra चं राजकारण पूर्ण होऊ शकत नाही आणि त्यामुळेच राज ठाकरेंसारख्या आक्रमक नेत्यासोबत राजकीय वाटाघाटी करून मनसेला सोबत घेण्याचा विचार भाजपने सुद्धा केला असावा. आणि याचं कारण म्हणजे Maharashtra त भाजपची ताकद कितीही वाढली असली तरी सुद्धा राज्यात एक हाती सत्ता मिळवणे कठीण आहे हे भाजपला समजून चुकले आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेत महायुती सरकार त्यांनी बनवलं असलं तरी सुद्धा हिंदुत्वाची जाहीर भूमिका घेणाऱ्या ठाकरे नावाचा ब्रँड भाजपला Maharashtra त सोबत पाहिजे आहे. आणि त्यामुळेच 2019 साली जेव्हा उद्धव ठाकरेंनी भाजपसोबतची युती तोडत काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत आघाडी केली तेव्हापासूनच Raj Thackeray यांना सोबत घेण्याचा विचार भाजप करत असणार. परंतु असं असलं तरी केवळ भाजपलाच मनसेची साथ हवी आहे असंही काही नाहीये, कारण मनसेला सुद्धा भाजपसोबत महायुतीमध्ये सामील होण्याची गरज आहे. आणि याची प्रामुख्याने दोन कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे 2006 साली शिवसेनेतून बाहेर पडून Maharashtra नवनिर्माण सेनेची स्थापना करणाऱ्या राज ठाकरेंच्या पक्षाचं रेल्वे इंजिन हे 2009च्या विधानसभेत जोरात धावलं आणि 13 आमदार निवडून आले. मात्र 2014 पासून मनसेचं राजकीय अपयश पाहता मनसेला पक्षहितासाठी इतर राजकीय पक्षांसोबत समीकरण जुळवून घेणं गरजेचं आहे. तर मनसेने भाजपसोबत महायुतीमध्ये जाण्याचं दुसरं कारण असू शकतं ते म्हणजे गेल्या 5 वर्षात राज्याच्या राजकारणात बदलत गेलेली राजकीय समीकरणं आणि त्यामुळेच राज ठाकरेंनी थेट दिल्लीवारी केली असावी. कारण भविष्यात जर मनसेला राज्याच्या राजकारणात टिकून राहायचे असेल तर एकला चलोचा हट्ट सोडून पक्षहितासाठी सत्तेत असणाऱ्या पक्षांसोबत जात राज ठाकरेंना वेळ साधून एक नवं राजकीय समीकरण तयार करायचे आहे असं देखील म्हणता येईल. त्यामुळे अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत लोकसभेसाठी राज ठाकरेंनी 2 जागाचा प्रस्ताव ठेवला आहे अशी देखील चर्चा आहे. किंवा मग लोकसभेसाठी महायुतीला मदत करून त्या बदल्यात राज्यसभा किंवा विधान परिषदेत मनसेला संधी दिली जाईल असंही देखील राजकीय गणित असू शकतं. खरं म्हणजे मनसे भाजपसोबत जाण्याचा हा पहिलाच प्रयत्न आहे असं नाहीये, तर याआधी सुद्धा Raj Thackeray यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. 2014 साली भाजपचे तत्कालीन पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी यांचे राज ठाकरेंनी तोंड भरून कौतुक करत मनसेचे जर खासदार निवडून आले तर लोकसभेत मोदींना पाठिंबा देतील असं Raj Thackeray यांनी एका जाहीर सभेत सांगितलं होतं. परंतु मनसेचा त्यावेळी एकही खासदार निवडून आला नाही आणि भाजपला सुद्धा त्यावेळी राज ठाकरेंची गरज वाटली नाही, कारण त्यावेळी उद्धव ठाकरे हे भाजपसोबत होते. पुढे 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी Raj Thackeray यांनी लोकसभा निवडणुका न लढण्याचा निर्णय घेत लाव रे तो व्हिडिओचा प्रयोग करत भाजप विरोधी प्रचार केला आणि नरेंद्र मोदींवर निशाणा साधत देशात प्रयोगच करायचा आहे तर मग राहुल गांधी काय वाईट आहेत असं म्हणत थेट काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फायदा होईल अशी भूमिका घेतली. परंतु त्याचा देखील काहीच फायदा झाला नाही, कारण राज्यात शिवसेना भाजप महायुतीला सर्वाधिक जागा मिळाल्या आणि केंद्रात सुद्धा भाजपला बहुमत मिळून पुन्हा एकदा मोदी सत्तेवर आले. तर 2019च्या विधानसभेनंतर शरद पवारांच्या पुढाकाराने राज्यात शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची महाविकास आघाडीची निर्मिती झाली आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात राज्यात सत्ता आली. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं अशी टीका जेव्हा भाजपकडून होऊ लागली आणि हीच वेळ साधत राज ठाकरेंनी सुद्धा मराठी अस्मितेसोबतच हिंदुत्वाची जाहीर भूमिका घेतली आणि महाविकास आघाडीवर आपल्या ठाकरे शैलीतून टीकेचे बाण सोडले. यावेळी Raj Thackeray यांनी भाजपचे सुद्धा कान टोचले, परंतु पुढे एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि Raj Thackeray यांना पक्षासाठी अनुकूल असे राजकीय समीकरण तयार करण्याची संधी चालून आली. पण लगेच कोणत्याही निवडणुका नसल्याने ते साध्य झाले नाही. पुढे अजित पवार सुद्धा महायुतीमध्ये सामील झाले. त्यानंतर मात्र Raj Thackeray यांनी भाजप पक्ष फोडून राजकारण करत आहे अशी टीकाही केली. परंतु तरी देखील Raj Thackeray यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि याचं कारण म्हणजे बदलतं राजकारण. त्यामुळे राज ठाकरेंसारख्या महत्वाकांक्षी आणि विजनरी नेत्याने पक्षाच्या भविष्यासाठी सत्ताधारी भाजपसोबत जाणे यात गैर असं काहीच नाहीये, कारण याचा मनसेचा पुढील राजकीय वाटचालीसाठी फायदाच होणार आहे. त्यामुळे जर ही युती झाली तर Raj Thackeray यांच्या Maharashtra नवनिर्माण सेनेला सुगेचे दिवस येऊन पक्षाचे इंजिन पुन्हा एकदा धावू लागेल यात काही शंका नाही. अर्थात मनसे भाजप युतीची अजूनही अधिकृत घोषणा झालेली नाहीये. दरम्यान मनसे भाजपसोबत महायुतीमध्ये सामील होण्याच्या शक्यतेवर नक्की तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.